नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण डाळ तांदूळ न भिजवता, इनो सोडा काहीही न वापरता मिश्र डाळीचा प्रोटीनयुक्त डोसा बनवतोय. आपण डाळ तांदळाचा डोसा तर नेहमीच बनवतो, पण आज आपण अजिबात पीठ न आंबवता भरपूर अशा डाळी वापरून मस्त प्रोटीनयुक्त नाश्ता बनवणार आहोत. झटपट तयार होतो आणि कुरकुरीतसुद्धा तयार होतो. जर तुमची मुलंही डाळ खायला कंटाळा करत असेल तर तुम्ही हा प्रोटीनयुक्त डाळ तांदळाचा डोसा बनवू शकता. इन्स्टंट असा तयार होतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरू करूया. सर्वप्रथम डोसा बनवण्यासाठी इथे बघा मी एक वाटी रेशनाचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ वापरायचा नाही. त्याच्यानंतर अर्धी वाटी सालाची मूग डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटीच आपण बिना सालाची उडद डाळ घेणार आहोत. तुम्ही सालाची असते ती देखील वापरू शकता. त्याच्यानंतर 2 चम्मच हरभरा डाळ घेतलेली आहे. आता या सगळ्या डाळी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आता आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हाताने चोळून चोळून स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यात भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि डाळ तांदूळ साधारण 5 तास तरी आपण भिजवून घेणार आहोत. आता एखादी प्लेट झाकायची आहे आणि 5 तासाकरिता भिजवून घ्यायचं आहे. बघा साधारण 5-6 तासानंतर आपल्या डाळी एकदम व्यवस्थित भिजलेल्या आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही याच्यात गरम पाणी घालून घेऊ शकता, तर तुमची डाळ 3 ते 4 तासात भिजून तयार होते. आता इथे मी 5 तास ही डाळ भिजवून घेतलेली आहे. जर तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी डोसा बनवायचा असेल तर तुम्ही या डाळी रात्रीच भिजवून घेऊ शकता, म्हणजे सकाळी सकाळी तुम्ही याचा डोसा तयार करू शकता. त्याच्यानंतर बघा जेवढं शक्य होईल तितकं कमी पाणी घ्यायचं आहे आणि भिजलेलं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. भिजलेल्या सगळ्या डाळी मी एकाच वेळी बारीक करून घेणार आहे, कारण मी मिक्सरचं मोठं भांडं वापरलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मी मिक्सरला एकदम बारीक अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घेतलेली प्युरी काढून घ्यायची आहे आणि थोडंसं गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. बघा अगदी डोशासाठी लागणारा परफेक्ट असा बॅटर तयार झालेला आहे. आता चम्मचच्या मदतीने एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघा तुम्हाला दाखवते की आपला बॅटर एकदम असा फाईन तयार झालेला आहे.
परफेक्ट डोसा करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पिठाची कन्सिस्टन्सी बघा या पद्धतीची असली पाहिजे. एकदम पातळ पण नको आणि एकदम घट्टसर पण नको. आता बघा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पीठ एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेतल्या
घेतल्यानंतर आता आपण हे बॅटर 10-15 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि डोशासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. चटणीसाठी बघा मी अर्धा वाटी सुकं खोबरं वापरलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं देखील वापरू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. अर्धी वाटी फुटाणा डाळ घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या, 3-4 लसणाच्या पाकळ्या, 10-12 कढीपत्त्याची पानं, भरपूर अशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चटणी एकदम अशी बारीक तयार करून घ्यायची आहे. बघा एकदम अशी फाईन चटणी मी तयार करून घेतलेली आहे. आता मी ही चटणी बघा अशी प्लेनच ठेवणार आहे, पण तुम्हाला तडका हवा असेल तर तुम्ही जिरा, मोहरी आणि तेलाचा तडका देऊ शकता. आता लगेच आपण डोसा तयार करून घेऊया. डोसा करण्याआधी आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. इथे मी बिडाचा तवा वापरलेला आहे, त्याच्यामुळे मी आधीच तेल लावून घेणार आहे.
तव्याला
तेल लावून झाल्यानंतर तवा आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचा आहे आणि तव्याचा टेम्परेचर कमी करण्यासाठी बघा पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि कॉटनच्या रुमालाने तवा कोरडा करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला पुन्हा एकदा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला डोसा व्यवस्थित असा तयार होतो, अजिबात तव्याला चिटकत नाही. आता बॅटर घालून गोल गरगरीत असा डोसा तयार करून घ्यायचा आहे. बघा गोल डोसा करण्यासाठी आपल्याला चम्मच अजिबात उचलायचा नाही, फक्त हलक्या हाताने फिरवत जायचं आहे. बघा आपला डोसा वरून थोडंसं भाजलेला आहे, म्हणजे वाळलेला आहे मिश्रण. आता आपण हवं तेवढं तेल, बटर, तूप तुम्हाला जे आवडतं ते लावून घ्यायचं आहे. आणि बघा अजिबात मी चम्मचसुद्धा लावलेला नाही, इतक्या छान पद्धतीने डोसा भाजून आपोआप वर आलेला आहे, अजिबात तव्याला चिटकलेला नाही. बघा मस्त असा आपला क्रिस्पी डोसा तयार झालेला आहे. सेम पद्धतीने आपण दुसरा डोसा देखील करून घेऊया.
दुसऱ्या वेळी
तव्याचं टेम्परेचर खूप जास्त असतो, त्याच्यामुळे पुन्हा एकदा पाणी शिंपडून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि बॅटर सोडून मस्त गोल गरगरीत डोसा करून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच पद्धतीने अजिबात चम्मच उचलायचा नाही, मस्त असा आपला गोल गरगरीत डोसा तयार होतो. आपल्याला जितकं मोठं करायचं आहे तितकं मोठा होतो. आता बघा वरचं आवरण थोडंसं वाढलं की तेल घालून घ्यायचं आहे आणि तुम्हाला क्रिस्पी सॉफ्ट जसा डोसा आवडतो तसा भाजून घ्यायचा आहे. बघा मी एकदम क्रिस्पी असा हा डोसासुद्धा भाजून घेतलेला आहे, अजिबात तव्याला चिटकलेला नाही. आपण बिडाचा तवा वापरलेला आहे तरीसुद्धा नॉनस्टिकपेक्षा भारी डोसा तयार झालेला आहे. आता आपण डोसा फोल्ड करून घेऊया. तुम्हाला जसं आवडतं त्या आकारात तुम्ही फोल्ड करून घेऊ शकता. बघा, मस्त असे क्रिस्पी पेपर डोसे तयार झालेले आहे. आता लगेच सर्व करायला घेऊया. मस्त हिरवी चटणी आणि गरमागरम क्रिस्पी असे कुरकुरीत इन्स्टंट डोसे तयार झालेले आहे. डोसे म्हटले ना तर लहानांपासून सगळ्यांनाच आवडतं. आपण आज हा इन्स्टंट डोसा तयार केलेला आहे, पण तुम्ही हे सेम पद्धत किंवा सेम मिश्रण फर्मेंट करून याचा सकाळी नाश्ता तयार करू शकता. म्हणजे असा कुरकुरीत पेपर डोसा तयार करू शकता. अतिशय पौष्टिक आहे आणि कमीत कमी वेळात तयार होतो. त्याचसोबत चवीला तर भन्नाटच लागतो. म्हणजे याचा आवाज बघा, म्हणजे क्रिस्पी बघा किती क्रिस्पी झालेला आहे. एकदम असा कुरकुरीत डोसा लहान मुलांना तर खूप आवडतं आणि पौष्टिक आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा डोसा घरी एकदा नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.